कन्नड तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय मोहरा आणि सरपंच समाधान गाडेकर यांच्या संकल्पनेतून आणि मुख्याध्यापक संतोष शिंदे यांच्या मार्गदर्शनातून गावामध्ये 350 फळझाडांचे वाटप करण्यात आले. गावातील प्रत्येकाच्या बांधावर एकतरी झाड लावले गेले पाहिजे म्हणून सामाजिक वनीकरण विभागाच्या वृक्ष सहकार्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा आणि कैलासवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक विद्यालय मोहरा येथील एकंदरीत 350 विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक जांभूळ फळझाड मोफत वाटप करण्यात आले आणि मुलांना झाडाची चांगली निगा राखणाऱ्या उत्तम असं झाड तयार झाले, वाढी लावले तर सरपंच यांच्यातर्फे विद्यार्थ्यास योग्य ते बक्षीस देण्यात येईल असे देखील सरपंच यांनी व्यक्त केले. आपल्या शेताच्या बांधावर किंवा जागा मिळेल त्या ठिकाणी झाड लावून जगवावे. आपला गाव परिसर हा दुष्काळमुक्त, टँकरमुक्त करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावर दरवर्षी वृक्षारोपण करून जगवावेच लागेल, तरच आपला परिसर हा सुजलाम सुफलाम होईल, असं मत सरपंच समाधान गाडेकर आणि मुख्याध्यापक संतोष शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा करताना व्यक्त केले. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांनी मी झाड लावतो आणि जगवतो सुद्धा असा आत्मविश्वास दाखवला. झाड मिळाले म्हणून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, दुष्काळ हटवा असा संदेश देण्यात आला. यावेळी शिक्षक वृंद, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.